हाय फ्रेंड्स, किचन कट्टा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत पाणीपुरीचा रगडा. त्यासाठी पांढरे वाटाणे मी 5 ते 6 तास भिजत घातले होते. ते आपण एका कुकरमध्ये काढून घेऊयात. ज्या पाण्यात भिजत घातले होते त्या पाण्यात आपण काढून घेतलेलं आहे आणि वाटाणे धुवून घेतले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, हिंग घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. तुम्ही इथे बटाटासुद्धा घालू शकता, मी इथे घातलेला नाही आहे. आणि अगदी चिमटभर सोडा घालून घ्यायचा आहे. इथे मी 2 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. छान रगडा बनण्यासाठी 5 ते 6 आपल्याला कुकरच्या सिट्या घ्याव्या लागतात. 5 ते 6 सिट्या झालेल्या आहेत. पाहू शकता रगडा छान बनून तयार झाला आहे. सोडा घातल्याने वाटाणे छान शिजतात. आपला हा रगडा बनून रेडी झालेला आहे. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.